नमस्कार मंडळी, Gujar Randhak में તમારું स्वागत है. आज आपण या गहू वगार लेसू. वगारेला गहु आय लहान पोऱ्यांना छोटी मोठी भूकनी करता खूप मस्त स्नॅक्स आहे. I tasty तो छेज पण तेटलूच जास्त हेल्दी सुद्धा आहे आणि एकदम कमी खर्च में घेरनी घेर बनी जाच. चलो तो पे आपण आवडा या वगारेल गहु बनाड लेसू. व्हिडिओने सुरुवात करेच. यामुळे एक सपाट वाटकी भरीने बाफेला गहू लयला आहे. बाफेल गहूनी रेसिपी कधीतरी હું शेअर करीस. आवडा आय गहूने आपण तळी लेसू. તમે शेकी सुद्धा शकच, पण जे तळेला गहू आहे ते एकदम झटपट થઈ જાય आणि टेस्टी पण लागत. यावडा कढई में आपण तेल गरम कर लेसू आणि पहिले चेक कर लेसू की तेल आपण गरम थैलू की नाही. जे गहू आपण लगेच तळावतो वशी तर समजी लियानु આપણું તેલ ગરમ થઈ ગયેલું आहे. અને गहू लाखान ते आपण एकदम थोडं थोडा गहू लाखीने तळी लेसू. म्हणजे आपली कढई आणि तेल કેટલું आहे ते अंदाज लईने आपण गहू तळी लेसू. या आपण पहिले तेल एकदम गरम कर लेવાનું आहे. नंतर आपण मध्यम गॅस पे गहूने तळी लेसू, म्हणजे आपला गहू आहे ते परफेक्ट तळाई जसे. एवाच पद्धती आपण जे बट्टा गहू आहे ते तळी लेसू. यामुळे एकदम नांदळी कढई आणि थोडंसं तेल लई आहे, म्हणजे आपण जास्त गहू तळानंतर ते जे तेल जास्त उरत ते उरणार नाही. थोडं एक बेगान जास्त करू पडत, पण एकदम कमी तेल में आपला गहू आहे ते तयार થઈ જાય. एवा पद्धती आपला जे गहू आहे ते तळाय गेला. તમે देखी शकत की एकदम परफेक्ट कमी मेहनत में एकदम मस्त अपना फुलीने गहू तयार થઈ गेला आहे. या आपण 8-10 लसण पाकळ्या, बेक मोठो शेंगदाणा लयला आहे आणि बेक मोठो डाळ्या लयला आहे. તમે शेंगदाणा, डाळ्या, लसण તમને જેમ ગમત તેમ તમે कमी जास्त करी शकत. आणि यामुळे कढीपत्तो लयलो आहे. कढीपत्तो जेटलो जास्त रे तेटला गहू में ते खूप मस्त लागत. हावडा जे कढई में आपण गहू तळेला होता तेच कढई में आपण कढीपत्तो तळी लेसू. जर वगार में आपण कढीपत्तो लाख्यो तो तिना पे साखर, मीठो आणि समार एकच कढीपत्ता पे चिटकी जाय आणि ते खावान त्या पे एकदम खारू खारू लागत. म्हणून आपण कढीपत्तो तळीने एकदम मस्त कुरकुरीत कढीपत्तो तळी लेसू आणि तिने आपण साईड में काढी लेसू. कढीपत्तो आपण या तळाय जेलो तिने आपण डिश में काढी लेसू. पूर्ण तेल नितारीने આપણે तिने काढानो आहे.
हावडा आपण गहू वगारण करता एक कढई લઈ લઈએ અને कढई में तेल नाखी लेसू. एकदम थोडंच तेल लेવાનું आहे. जे आपण शेकेला गहू લીધા તો तिने थोडंसं तेल जास्त लागत, पण हे आपण एक गहू तळी लेला आहे म्हणून एकदम थोडा तेल में आपण वगाराय जसे. हावडा तेल आपण गरम થઈ કે तिने आम्ही लसण पाकळे लई लई तिने एकदम बारीक आपण तुकडा कर लेला आहे आणि लसण हावडा आपण थोडंसं गुलाबी त्या सुद्धा तिने तेल में सतळाई लेसू. તમે देखी शकत की आपण लसण आहे तेनो कलर या थोडंसं बदलाय जायलो आहे. हावडा तिने आम्ही आपण अर्धो चमचो जिरू लाखी लैलू ये आणि हावडा लगेच आपण तिने आम्ही शेंगुदाणा लाखी लेसू. शेंगुदाणा आपला थोडासा कुरकुरीत थाज त्या सुधी आपण तिने सतळाई लेसू. शेंगुदाणा आपण आवडा या तळाई जेला आहे तिने आम्ही आवडा आपण लगेच डाळ्या लाखी लेसू. डाळ्यावर आपण जास्त टाइम नाही तळणारामुळे, कारण जास्त टाइम आपण डाळ्यावर तेल में सतळाई तर ते खावान त्या कडक लागत, म्हणून एकदम आळमाळ आपण तेल में तिने सतळाई लेसू. कारण शेंगुदाणा पहिले आपण कुरकुरीत करलेला आहे म्हणून एकदम थोडं टाइम आपण तिने डाळ्यावर तेल में मिक्स कर लेसू. डाळ्या आपल्या तयार થઈ जेला आहे. आवडा आपण तिना में एकदम नांदडी चमची भरणे हिंग लाखी लेसू. हिंगने सुद्धा व्यवस्थित मिक्स कर लेसू आणि हावडा तिना में आवडा बठ्ठा मसाला लाखी लेसू. मसाला डब्बा म्हणजे चमची आहे ते चमचीना मापती 3 चमचा समार आणि 1 चमचा हळद लाखेलो आहे आणि समार आणि हळद में आपण तेल में लाखी लेसू. मिक्स कर लीधું કે लगेच आपण तिना में तळेला जे गहू आहे ते लाखी लेसू आणि गहू आणि हावडा व्यवस्थित आपण मिक्स कर लेसू. गहू आपला या व्यवस्थित मिक्स થઈ जेला आहे. हावडा आपण तिना में मीठू लाखी लेसू. बाफेल गहू जर आपण बाफत त्याला सुद्धा तिना में मीठू लाखेल रेट म्हणून ते हिशोबती आपण मीठू या लाखी लेसू. मिठाने आपण व्यवस्थित मिक्स करी की आपण तिना में लगेच अर्धो चमचो पिठी साखर लाखी लेसू. पिठी साखर लाखामुळे आपण जी गहू आहे तिने टेस्ट मस्त या बॅलन्स થઈ જાય. साखर मिठू आपण या व्यवस्थित मिक्स करी की लगेच आपण तिना पे तळलेलो जे कढीपत्तो आहे ते लाखी लेसू. कढीपत्तो આપણે शेवटच लाखानो आहे. या पद्धती आपण जे वगारेला गहु आहे ते तयार થઈ गेला. एकदम कमी मेहनत में कमी खर्च में घेर ना घेर एकदम टेस्टी आणि हेल्दी स्नॅक्स आपण तयार થઈ गेलो आहे. मोठा अकन तिथं नारळा पोऱ्या सुधी बठ्ठा आणि जे वगारेला गहु आहे ते खूप गमज.
या फक्त एकच मेहनतનું काम आहे, ते म्हणजे गहू बाफाने थोडंसं टाईम लागत. તેટલી જ એક પ્રોસેસ છોડી તો બાકીનું જે વઘારાનું વગેરે છે તે એકદમ કમી ટાઈમમાં થઈ જાય છે. રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઈક કરજો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે અને એવે જ આપને પારંપરિક રેસિપીઝ દેખાણ કરતા Gujar Randhakને સબસ્ક્રાઈબ કરો. અને વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાણ ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો. ધન્યવાદ.